आपल्या भागातील व शहरातील बातम्यांचे अपडेट पाहण्यासाठी आमच्या I N O news चॅनलला सबस्क्राईब करा व अपडेट राहा. जनपद प्लॅटफॉर्म जे करते आपल्या व्यवसायाची भरभराट. बातम्या व जाहिरातीसाठी संपर्क नव्याण्णव साठ ब्याण्णव बावीस बारा.
गाव पण पंढरपूरच आहे. पंढरपूर कार्यक्रम खूप सुंदर वाटला, खूप अतिशय. असा पण कार्यक्रम कधीच बघितला नाही आम्ही.
कोणी घेतला होता कार्यक्रम?
आ
कार्यक्रम कोणी घेतला होता?
अनिल दादा सावंत.
अनिल दादा, अनिल दादा सुभाष सावंत यांनी घेतला.
कार्यक्रम कसा वाटला तुम्हाला?
कार्यक्रम अतिशय सुंदर होता, नियोजन अतिशय सुंदर होतं.
बाकी नियोजन वगैरे चांगलं होतं? बर.
हम्म.
असे कार्यक्रम पंढरपुरात अगोदर झाला होता का कधी?
आ, कधीच झाला नाही कार्यक्रम, पहिल्यांदाच झाला असा कार्यक्रम आणि अजून पण व्हावा अशी इच्छा आहे.
पहिल्यांदा झाला. ओके ओके, त्यांना द्या तिकडे घ्या.
बर.
काही नाव काय तुमचं?
माझं नाव रुक्मिणी कृष्णा माने.
हां.
अनिल दादा सावंत यांनी कार्यक्रम खूपच छान घेतला खेळ पैठणीचा.
बर. हां.
फक्त आम्हाला एवढंच की आम्ही पुढं जायचं होतं, पण आम्ही उशीर आल्यामुळे आम्हाला भेटलं नाही आहे.
बर बर.
पण आता आ- बघितल्यावर खूपच छान वाटला.
ये-
असे क- अ, ही पंढरपूर तालुक्यामध्ये, मंगळवेढा तालुक्यात पहिल्यांदाच झालेला आहे का असं कार्यक्रम?
हो हो, खूप पहिल्यांदाच झाला आणि असं खूप छान झाला कार्यक्रम.
खूप छान.
ये- येणाऱ्या विधानसभा निवडणुकीत अनिलदादा सावंत हे उमेदवार आहेत, आमदारकीसाठी उभे राहणार आहेत, त्याबद्दल तुम्हाला काय वाटतंय, ते काम करू शकतील का?
भावी हां. त्यांनी जर काम केलं, आम्ही जे आमची जी इच्छा आहे त्यांनी जर आमची इच्छा पूर्ण केली तर आम्ही खूप त्यांना मत अवश्य देऊ. मग आमच्या म्हणजे आमच्या वार्डात आता कसा
काय तुमचं काय इच्छा आहे?
कुठल्याही प्रकारचा विकासच नाही आहे ना.
ड्रेनेज ड्रेनेज नाही. आता आम्ही पंचवीस वर्ष तीस वर्ष झालं त्या वार्डात राहतोय नवीन स सरगम चौकात.
बर.
तिथं आमच्या इथं ड्रेनेजच नाही आहे. किती जणांना सांगितलं तर त्यांनी एकाही ही पू- आमची इच्छा पूर्ण केली नाही. ह्यांनी जर आमची इच्छा पूर्ण केली तर आम्ही त्यांना अवश्य निवडून आणू. त्यांनी जर म्हटले आम्ही तुमचे हे करतो की बाबा तुमचे काम करतो, तर आम्ही त्यांना खरंच देऊ निवडून.
ठीक आहे, चालेल.
ठीक आहे, येत आहे ना ताई.
नमस्कार, माझं नाव संगीता नमस्कार माझं नाव संगीता धनंजय जगताप. आज हा महिलां महिलांसाठी जो अनिल दादा सावंत यांनी जो कार्यक्रम ठेवलेला तो महिला महिलांचा सन्मान आणि खरोखरीच महिलांचा सन्मान केला त्यांनी. खेळ पैठणीचा हा कार्यक्रम अतिशय सुंदररित्या सादर झाला. त्यात बऱ्याचशा महिलांना चान्स मिळाला आणि त्यांनाही त्यांच्या ग- कलागुणांना वाव देता आले. असे कार्यक्रम पंढरपूर शहरात वारंवार होत राहो ही सदिच्छा आणि दादा आमदार व्हावेत हीही सदिच्छा.
माझं नाव वैशाली साळुंके आहे. दादांनी आजचा हा कार्यक्रम खूप उत्तमरित्या पार केलेला आहे आणि दादांसाठी खूप खूप शुभेच्छा. दादांना आमदार निवडून देणारच आम्ही, याची खात्रीच आहे आम्हाला. दादाच आमदार व्हावेत अशी इच्छा आहे आमची पण.
ते शेवटचं वाक्य एकदा घ्या पुन्हा.
दादाच आमदार व्हावेत अशीच इच्छा आहे आमची.